नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष विविध पदार्थांसाठी लागणारी बारीक अशी kharik pud घरच्या घरी कशी बनवावी ह्याची कृती. उन्हामध्ये जराही न वाळवता किंवा खलबत्त्यात कुटकुट न कुटता अतिशय सोप्या पद्धतीने एक खास ट्रिकसह आपण ही kharik powder बनवणार आहे. आजकाल सर्वच दुकानामध्ये रेडीमेड kharik powder देखील विकत मिळते, पण बरेच वेळा त्या खारका दळत असताना जर बिया नीट काढल्या गेल्या नाही तर पावडर कचकच होते आणि ह्या पावडरपासून बनवलेले सर्व पदार्थ देखील कचकच लागतात. त्यामुळे जर घरी ही पावडर बनवायची असेल तर अगदी सोपी ट्रिक आज तुम्हाला सांगते. kharik powder बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे खारीक. ह्या दुकानातून आणलेल्या तशाच खारीक आहे, याला वाळवलेलं वगैरे काही नाही. सर्वप्रथम आता आपल्याला ह्या खारीकचे जरा तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्याचा जो देठाचा भाग आहे हा काढून टाका आणि अडकित्त्याच्या साहाय्याने ह्याचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. आतमध्ये काही कीड कचरा असेल तर बघून घ्या. यातील बिया वेगळ्या करू आणि ह्या खारीकचे असे तुकडे करूया. हे बघा, ह्या प्रकारचे असे तुकडे अडकित्त्याच्या साहाय्याने मी हे करून घेणार आहे. हे बघा, सर्व खारकेचे मी या प्रकारे तुकडे करून घेतले. आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळवायचीही गरज नाही किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची गरज नाही. डायरेक्ट मिक्सरला आपण ह्याची बारीक पूड करू शकतो, पण त्यासाठी एक ट्रिक आहे. आता ह्या प्लास्टिकच्या पिशवीला आपण या प्रकारे चिमटा लावू आणि हे पॅक केलेले तुकडे आता आपल्याला दोन दिवसासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहे. कमीत कमी एक दिवस तरी फ्रीझरला ठेवा. डीप फ्रीझरमध्ये ठेवले की मग नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अगदी पूर्णपणे गार झालं आहे. शक्यतो दोन दिवस ठेवा, नाहीतर कमीत कमी एक दिवस तरी फ्रीझरला ठेवा. आता हे आपण बारीक करायच्या अगदीच आयत्या वेळेला आपल्याला हे बाहेर काढायचं आहे. यातील जे मॉइश्चर आहे ते फ्रीज होतं. मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे खारकेचे तुकडे घालायचे आहे आणि थोडं बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खारीक किती मस्त बारीक झाली. आता आपण हे एक वेळा गाळून घेऊ. इथे चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे खारीक गाळून घ्यायची आहे, म्हणजे छान बारीक पावडर मिळते. बघा, आजकाल शहरामध्ये सगळीकडेच उन्हाचा प्रॉब्लेम आहे आणि खलबत्ता देखील मिळत नाही, त्यामुळे ह्या ट्रिकनी तुम्ही पावडर करून बघा. आता ही उरलेली खारीक देखील आपण पुन्हा मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा किती मस्त बारीक झालंय. आता हे आपण पुन्हा चाळून घेऊ. याच प्रकारे आपल्याला चाळून चाळून ह्याची पूड करून घ्यायची आहे. पण एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा की मिक्सर चालू बंद करतच आपल्याला हे बारीक करायचं आहे. हे खूप गरम व्हायला नको. गरम झालं की ह्या खारकेमधील जो गोडाचा भाग आहे त्यामुळे हे चिकट व्हायला लागतं आणि मग ते नीट बारीक होत नाही किंवा गाळताही येत नाही. तुम्हाला जर असं वाटलं की हे खूप गरम झालं किंवा चिकट झालं आहे तरीही अजिबात घाबरू नका. ही जी चिकट झालेली पावडर आहे ही एखाद्या पसरट ताटामध्ये ठेवून पुन्हा पंधरा वीस मिनिटासाठी फ्रीझरला ठेवली की ते छान कडक होतं आणि मग पुन्हा मिक्सरला बारीक करता येतं. याच प्रकारे आता सर्व खारीकची मी पूड करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. या प्रकारे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. हे बघा आता अगदीच थोडेच खारीकचे कण राहिले आहे. आता हे जे जाड कण आहे हे तुम्ही दुधात किंवा पाण्यात भिजत घालून खीरमध्ये किंवा शिऱ्यामध्ये वापरू शकता. आणि बघा ही अगदी छान बारीक अशी पावडर आपली तयार आहे. घरच्या घरी बनवलेली अतिशय बारीक अशी kharik powder तयार आहे. बघा याचं टेक्स्चर खूप मस्त बारीक अशी ही पावडर झाली आहे. ज्यांना विकतची kharik powder नको असेल, घरीच बनवलेली हवी असेल त्यांनी या प्रकारे करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की खारकेचे जे तुकडे आहे हे अगदी पूर्णपणे गोठलेले हवे. गोठलेल्या अवस्थेमध्ये पूर्ण गार असताना खारीक नीट बारीक होते, त्यामुळे ती काळजी घ्या. आणि हे गरम झाल्यानंतर यातील गोडाव्यामुळे जरा चिकट व्हायला लागतं, तर चिकट जर झालं असेल तर ताटामध्ये पसरवून पुन्हा फ्रीझरमध्ये गोठवून घ्या आणि नंतर पुन्हा बारीक करा, म्हणजे मस्त बारीक होईल. आणि ज्यांना हे सर्व काही करायचं नसेल त्यांच्यासाठी विकतचा पर्याय तर आहेच. आता ह्या खारीक पावडरपासून आपण विविध रेसिपी बघणार आहोत, त्याचे व्हिडिओ देखील लवकरच मी अपलोड करेल. खारीकचा शिरा, खारीक पावडरची खीर किंवा खारकेचे विविध प्रकारचे लाडू, कुठल्याही प्रकारामध्ये तुम्ही ही खारकेची पावडर वापरू शकता किंवा सकाळी मुलांना एक चमचाभर दुधामध्ये द्या. अतिशय बलवर्धक अशी ही kharik powder असते, नक्की करून बघा.